जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नाशिक जिल्ह्यातील सुरगाणा तालुक्यात शनिवारी सकाळपासूनच पावसाने जोर धरला असून धुव्वाधार बॅटींग सुरू आहे. यामुळे पिंपळसोंड परिसरात वीज गायब झाली असून अंधाराचे साम्राज्य पसरले आहे. रात्री अपरात्री घराबाहेर पडणे मुश्किल झाले आहे. साप, विंचू, काटा, वन्य प्राणी यांची धास्ती वाढली आहे. यामध्ये तालुक्यातील नदी, नाले, ओवळ यांना महापूर आल्याने अनेक गावांचा तालुक्याशी संपर्क तुटला आहे. तर अनेक रस्त्यावर केवळ पाईप टाकलेल्या मोऱ्यांची फरशी असलेल्या ठिकाणी पुराचे पाणी जात असल्याने शेतात, बाहेरगावी कामानिमित्त गेलेले नागरिक अडकून पडले आहेत. यामध्ये सीमावर्ती भागातील पिंपळसोंड गावाचा तालुक्याशी संपर्क तुटला आहे. खुंटविहीर जवळील उंबरपाडा पी येथील नागरिक शेती कामानिमित्त पिंपळसोंड येथे गेले होते. ते पंधरा ते वीस नागरिक गावाजवळील फरशीवरून पुराचे पाणी वाहत असल्याने अंबिकेची उपनदी कुंभारचोंड ओहोळच्या पलीकडे अडकून पडतात. उंबरपाडा हे गाव नदीपासून हाकेच्या अंतरावर असून घरी येता येत नाही. एका शेतकऱ्यांच्या बैलांनी पुरात उड्या मारून नदी पार केली तर शेतकरी मात्र नदीच्या काठावर अडकून पडला आहे. या शेतकऱ्यांसह पंधरा ते वीस जण काठावर अडकून पडले आहेत. ते पूर ओसरल्यावर घरी रात्री अपरात्री येतील. या कुंभारचोंड नदीला धुकट्या डोंगराचा तीव्र उताराचा भाग असल्याने पुराच्या पाणी तीव्र वेगाने वाहत असते. पिंपळसोंड गावाचा नेहमीच संपर्क तुटत असतो. या गावी आरोग्याची कोणत्याही प्रकारची सुविधा नसल्याने महिला प्रसूती, सर्पदंश, विंचूदंश, वन्य प्राणी हल्ला, आजारपण, अपघात झाल्यास रामभरोसे जीवन नागरिकांनी जगावे लागत असे. जेव्हा पुराचे पाणी कमी होईल, ओसरेल तेव्हा हे नदीच्या काठावर दोन्ही बाजूंनी अडकलेले नागरिक जीव धोक्यात घालून पुराचे पाणी पार करून रात्री अपरात्री घरी पोहोचतात. हे पिंपळसोंड गावाच्या पाचवीलाच पुजलेले आहे. इतर तालुक्यात जेथे पाऊस कमी पडतो तेथे वीस ते पंचवीस फुटाचे उंच उंचच पूल बांधले जातात आणि येथे सुरगाणा तालुक्यात प्रचंड प्रमाणात पाऊस पडतो तेथे मात्र पाईपच्या मोर्या बांधल्या जातात. हे कोडे न उलगडणारे आहे. पिंपळसोंड गावाला पूल बांधावा अशी मागणी शिवराम चौधरी, मणिराम चौधरी, तुळशीराम खोटरे, सोन्या बागुल, नारायण गावित, देव महले, मोतीराम चौधरी या नागरिकांनी केली आहे. तर दुसरीकडे बाह्य भागातील आंबुपाडा बे येथील वाकी नदीला पूर आल्याने तुटतो आंबुपाडा, जांभूळपाडा, कोटंबी, मोधळपाडा, खिरमाणी, कळमणे या गावांचा बाह्य भागाशी तसेच तालुक्याशी संपर्क तुटला आहे. तर आश्रमशाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी गैरसोय होत आहे. सरपंच भाऊ भोंडवे, विलास भडांगे, ग्रामपंचायत सदस्य सुरेश गांगोडे, माधव वाघमारे, चंदर चौधरी, यादव जाधव, जगदीश पवार, युवराज गवळी, नंदराज भोंडवे, नामदेव जाधव, प्रकाश गावित, परशुराम गावित, विलास गावित, दत्तू वाघमारे आणि ग्रामस्थ आंबुपाडा, जांभूळपाडा, कोटंबी, मोधळपाडा, हिरमणी, कळमणे यांनी पुलाची मागणी केली आहे. सुरगाणा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.